समस्त मातंग समाजाच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती धरणे आंदोलन करण्यात येत आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमके त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
घाटकोपर Annabhau Sathe यांची कर्मभूमी जी Annabhau Sathe यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे आणि त्या ठिकाणी Annabhau Sathe यांचं स्मारक व्हावं या प्रतीक्षेमध्ये गेले पाच दशकं महाराष्ट्रातला मातंग समाज, बहुजन समाज, दलित समाज आणि या जगातला वाचक आणि Annabhau Sathe यांच्या विचाराला आणि यांच्या साहित्याला मानणारा यांची इच्छा होती. परंतु आता दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक चिरागनगर या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. तीनशे पाच कोटी रुपये या स्मारकासाठी तरतूद केलेली आहे. तरी मातंग समाजाच्या वतीनं आमची अशी विनंती आहे की या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांची जगामध्ये ओळख आहे ते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी या स्मारकाचं भूमिपूजन करावं अशी समस्त महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची इच्छा आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की महाराष्ट्रातला अतिशय गरीब असलेला आणि एस सी कोट्यातील दोन नंबरचा समाज हा असल्याकारणाने या समाजाच्या अडचणी, या समाजाचं दुःख, हा समाज कशा पद्धतीने जगतो, या समाजाचा व्यवसाय काय आहे, उद्योग काय आहे, ही सर्व अडचणी या सर्व मातंग समाजाचा इतिहास या भारताच्या पंतप्रधानांच्या कानावरती जावा एवढी समस्त मातंग समाजाच्या वतीनं विनंती आहे. मी श्री नामदेव तुकाराम साठे, बावीस वर्षापूर्वी साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe यांचं राहतं घर साहित्यरत्न Annabhau Sathe जिवंत असताना त्यांनी हयात असताना ते एका मुस्लिम कुटुंबाला विकलं होतं आणि ते प्रयत्न करून राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आर्थिक सहकार्यातून ते घर मी विकत घेतलं आणि तेव्हापासून माझे सहकारी पांडुरंग सकटे आणि मी स्वतः गेले वीस वर्षे त्या घराचं संगोपन करतोय, संवर्धन करतोय. अतिशय मोडकळीस आलेले दुरावस्थेत असलेले घरं तोडून आम्ही त्याला स्मारकाचं स्वरूप देऊन त्या ठिकाणी कुणाकुणाच्या माध्यमातून या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं एक छोटंसं स्मारक उभा केलेलं आहे. परंतु या बावीस वर्षामध्ये सातत्यानं शासन दरबारी Annabhau Sathe यांचं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करत आहोत, पाठपुरावा करत आहोत. असं असताना या बावीस वर्षामध्ये मी कधीही सरकारचा एक रुपयासुद्धा सरकारची मदत मला मिळालेली नाही, कुणाचे अनुदान मानधन घेतलेलं नाही, एक रुपयाचा सुनासुद्धा केला नाही. मोलमजुरी करून या स्मारकाचं गेल्या बावीस वर्ष बावीस तेवीस वर्षामध्ये मी जवळजवळ सहा ते सात लाख रुपये विजेचं बिल भरलेलं आहे. तरी माझी एवढीच इच्छा होती की या ठिकाणी Annabhau Sathe यांचं भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि ते स्वप्न माझं साकार होतंय, याचा मला फार मोठा आनंद आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी एकदिवसीय धरणं माझ्या मातंग समाजाचे अनेक ज्येष्ठ नेते शंकररावजी साठे असतील, हरीशजी सातपुते असतील, माझ्या सरोजनीताई सकटे असतील, कवळे मावशी असतील, लक्ष्मी मावशी असतील, अशा ज्येष्ठ ज्या महाराष्ट्र सरकारने सन्मान करून त्याला पुरस्कार दिलेले असे सर्व नेते आज प्रमुख नेते या आजच्या या धरण्यामध्ये सामील झालेले आहेत. त्यांचंही मी माझ्या वतीनं आणि स्मारक समितीच्या नियोजित स्मारक समितीच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
मागील सरकार असताना अ, तिथे अ, भूमिपूजन झालं होतं, पण अजून एकही वीट तिथे लागून कुठलं कामाचं स्वरूप आलं नाही. या संदर्भात आपण सरकार दरबारी अ, भेटून मागणी करणार आहात का?
ह्या अफवा आहेत, तिथं कधीही भूमिपूजन झालेलं नाही. हे फक्त अफवा असतील, परंतु ते तिथं भूमिपूजन झालेलं नाही आतापर्यंत.
जर सर तुमचा
कोणाची भेटणार आहात? भेटणार आहात का या मुख्यमंत्र्यांना?
निश्चित आमची सर्वांची इच्छा आहे आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यापर्यंत संदेश जावाच, परंतु साक्षात जर मुख्यमंत्री वेचतील तर अधिक अधिक गोड आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झालं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
बघा, ही मागणी आमची महत्त्वाची मागणी आहे की पंतप्रधान या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या आहोत, त्यामुळे पुढचं पाऊल असं काही एवढं अग्रेसर उचलण्याची गरज नाही. या समाजाची भावना आम्ही व्यक्त केलेली आहे. निश्चितपणे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, आमच्या भावना पंतप्रधानांच्यापर्यंत पोहोचवतील आणि निश्चित या भूमिपूजनासाठी नरेंद्रभाई मोदी येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
लोकशाहीर Annabhau Sathe हे जागतिक कीर्तीचे साहित्यिक असून ज्यांचा लढा रशियापर्यंत पोचला, विविध भाषेत अण्णाभाऊंचं साहित्य पोचलं. एक कमी शिक्षित असणारा हा साहित्यिक मातंग समाजात जन्मला. जर त्याचं साहित्य एवढ्या मोठ्या प्रमाणात पोचत असेल तर त्याचं स्मारकाचं उद्घाटनही मोठ्या स्मारकाचं व्हावं. जशा ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिलचं भूमिपूजनाचं पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे, तर त्याच धर्तीवर असणारा रशियाच्या पंतप्रधानांनी पंडित नेहरूंना विचारलं होतं की तुमचे अण्णाभाऊ कसे आहेत. त्यावेळी पंडित नेहरूंना पण प्रश्न पडला होता की आमचा अण्णाभाऊ आणि तो कुठं आहे. पण पंडित नेहरू हुशार असल्यामुळे त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ काय एवढे छोटे नाहीत की मी लगेच उत्तर देऊ, संध्याकाळी पाच वाजता आपण परिषद घेऊ आणि आपण त्याचं उत्तर देऊ. आणि अण्णाभाऊंनी महाराष्ट्रामध्ये फोन करून यशवंतराव चव्हाणांना विचारलं हा अण्णाभाऊ कोण आहे. आणि त्यावेळी महाराष्ट्राचे प्र प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी त्यांना ते सांगितलं की लोकशाहीर Annabhau Sathe हा मातंग समाजातला असून दीन दलित दुबळ्या कष्टकरी लोकांना ते साहित्याच्या माध्यमातून प्रबोधन करणारा हा साहित्यिक असल्यामुळं त्याचा कामगार वर्गांचा लढा हा रशियापर्यंत होता. आणि माहिती घेऊन परत तो या देशाचे पंतप्रधान पंडितलाल जवाहरलाल नेहरू यांनी रशियाच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तर एवढा मोठा आमचा माणूस असेल तर त्याच मानानं त्याच सन्मानानं अण्णाभाऊंच्या स्मारकाचं उद्घाटन हे पंतप्रधानांच्या हस्ते व्हावं. ह्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण विविध संघटनेतील संपूर्ण तळागाळातल्या समाजातली ही मागणी आहे आणि ही मागणी आमची अण्णाभाऊंची मागणी स्मारकाची आम्ही या माध्यमातून तुमच्याकडे पोचवत आहोत.
सरकारचा सर्वे झालेला आहे तिथे आणि थोडीशी अडचण स्थानिक लोकांची ती पण दूर सरकार करेल आणि लवकरात लवकर त्या कामाला चालू चालू करण्यासाठी पंतप्रधानांच्या हस्ते हे उद्घाटन व्हावं ही समाजाची इच्छा आहे. व तिथं जे समिती नेमणार आहे ती समिती आम्हाला बाहेरून नको, तिथं जे काम करतात आज तीन दशकापासून अशा लोकांचा विचार करून समिती पुढची स्थापन करावा एवढंच बोलतो.
हे सरकार आम्हाला पोषकच आहे, पण सर्व तमाम महाराष्ट्रातील लोकांची अशा बाहेर परदेशात देखील ज्यांचं नाव गाजलं जातं, अनेक भाषामध्ये त्यांचं आणि शिक्षित नसलेले आमचे Annabhau Sathe ह्यांनी आपल्या जनजागृती त्यांच्या पवाड्यातून जनजागृती केली. असे आमचे Annabhau Sathe भारतभर जगभर गाजले. तर त्यांच्या भूमिपूजनाच्या दिवशी तर आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा सी एम असतील ह्यांनी यावं अशा आमच्या तमाम महाराष्ट्रातील मातंग समाज आणि बहुजन समाजाची अशी विनंती आहे की त्यांनी येऊन भूमिपूजन करावं.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.